योगायोगानेच सर्व काही घडलं. म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये अशा वळणावर होती की खूप निराशा होतं आणि म्हणजे कळत नव्हता मला मार्ग काय करायचा काय नाही, काय करायचं काय नाही. अशा वेळेला मी मोबाईल पाहत असताना म्हणजे एकदम मला नंदिनी मॅमची ऍड दिसली आणि मी मग टॅरो कार्डचा क्लास जॉईन केला. कोणताही मागचा पुढचा विचार न करता मॅडमला फोन केला आणि मी सांगितलं मला हे करायचं आहे म्हणून.
नमस्कार, आपल्यासोबत आता आहेत पुष्पलता तामगडे ताई.
नमस्कार.
तर आपल्या रेकीच्या संदर्भात त्यांचे काय अनुभव आहेत ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत. बोला ताई, काय म्हणताय?
हा, मी पुष्पाताई बोलत आहे. प्रथम मी नंदिनी मॅम माझे गुरुवर्य यांना प्रणाम.
करते.
योगायोगानेच सर्व काही घडलं. म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये अशा वळणावर होती की खूप निराशा होतं आणि म्हणजे कळत नव्हता मला मार्ग काय करायचा काय नाही, काय करायचं काय नाही. अशा वेळेला मी मोबाईल पाहत असताना म्हणजे एकदम मला नंदिनी मॅमची ऍड दिसली आणि मी मग टॅरो कार्डचा क्लास जॉईन केला. कोणताही मागचा पुढचा विचार न करता मॅडमला फोन केला आणि मी सांगितलं मला हे करायचं आहे म्हणून आणि तो क्लास जॉईन केला. एक खूप महत्वाची गोष्ट, ज्या दिवशी माझ्या घरी टॅरो कार्ड येणार होते असे माझ्या मुलाला म्हटलं मी मला टॅरो कार्ड बोलवून दे दादा. त्याने बोलवले आणि मग आम्ही असं सहज गोष्टी करत होतो. माझा मुलगा मला म्हणाला, आई तुझे टॅरो कार्ड नाही आले का? मी म्हटलं अरे नाही आले ना टॅरो कार्ड. तर कसं आता तर अगदी माझा मुलगा आतमध्ये थोडा असा गेला तर तिथं दारावर आमच्या आले आणि म्हणे पार्सल आहे म्हणून. मग हा आनंदाने गेला आणि म्हणते आई तुझे टॅरो कार्डच असेल आता. आणि अगदी ते आले. मी बाहेर गावला जाणार होती त्या दिवशी, पण मला असं घरातूनच म्हणजे जाऊ नको जाऊ नको असे वाटत होते. तर मग मला असं वाटलं अरे टॅरो कार्ड आपल्या घरी आज येणार होते म्हणून आपल्याला ते थांबून ठेवत होते की नको जाऊ म्हणून, पुष्पा मी येणार आहे. मग मला असं फील झालं की अरे हे पाहुणे येणार होते आपल्या घरी टॅरो कार्ड आणि आपण बाहेर जाऊ नये म्हणून ती मेंटलीच तसं हे जाणवत होतं की जाऊ नये जाऊ नये.
पण तुम्ही टॅरो कार्डचं रीडिंग वगैरे करायला चालू केलं का? म्हणजे शिकले ना, तर क- करताय, लोकांचं घेतात, काय अनुभव आहे लोकांचा, काय अनुभव आहे?
हो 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 हो. म्हणजे करते मॅम मी, मला नाही का विचारतात पण, आणि टॅरो कार्डमुळे नाही का मला खूप म्हणजे अं, आणि मेंटली पण मी म्हणजे खूप अं, अशी हे झालेली आहे, आत्मविश्वास जो म्हणतात, कॉन्फिडन्सली कुठलीही गोष्ट अशी करते, भीती वगैरे वाटत नाही मला. आणि बऱ्याचशा गोष्टी जे आपले छोटे मोठे आजार असतात ते पण कमी झालेले आहे. आणि बिलकुल सकाळी पहाटेला मी रात्री झोपताना सांगते अशी माझ्या कॉन्शियस माइंडला अनकॉन्शियस माइंडला की बाबा मला सकाळी बरोबर तीन ते चारच्या दरम्यान उठव, बरोबर त्याच वेळेला असं वाटते कोणतरी उठवत आहे मला.
मग नाही उठली कधी-कधी जीवावर येते असं, "ए थांब ना," म्हणतो थोडंसं, थोड्या वेळाने उठव, थोड्या वेळा मग चार पाच वाजता तर बिलकुल उठवतेच, म्हणजे उठावंच लागतं मग. अशी आणि मग मी ते मेडिटेशन वगैरे करते आणि खूप छान वाटते. ती एक गोष्ट. आणि टॅरो कार्ड मी अ, सुरू केले असे माझं पहिलंच टॅरो कार्ड जे काढलं होतं मी तीस जुलैला. तर अ, ते माझं टॅरो कार्ड खूप पॉझिटिव्हली आलं. मला एक पेशंट असं जात होतं, अ, नागपूरला ॲडमिट होत होते. तर ते भाऊ मला सांगितले, की "ताई मी वहिनीला घेऊन नागपूरला जात आहे, तब्येत बरी नाही म्हणून." तर मला एकदम आठवण आली, की मी म्हटलं, "अरे आपण काढून तर बघू. पण टॅरो कार्ड शिकत आहो बा." एक अ, हे क्युरिओसिटी म्हणून मी असं काढलं आणि त्यांना नमस्कार केला. मला काही ते सूत्र वगैरे तेव्हा येत पण नव्हते. पण मॅडम ते नेहमी म्हणायचे ना, डायको डायकोमिओ, डायकोमिओ, डायकोमिओ ऐकायची. चकुरे, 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 सेकी, सेकी. असे मला ते खूप छान वर्ड्स वाटायचे. मी तुटत तुटत म्हणजे अगदी अ, जसं मला जमेल त्या स्वरूपात म्हणायची आणि त्यांना सांगायची, "बाबा रे, मला हे काही पूर्ण बरोबर येत नाही बरं. चुकलं तर मला माफ कर, पण माझं गोड मानून घे." असं म्हणून बोलायची मी आणि ते कार्ड काढलं. तर एकदम पॉझिटिव्ह कार्ड आलं ते आणि त्याच्यामध्ये त्यांची प्रकृती बरी नव्हती, पण ते जे व्हायचं होतं ते अ, असं वर्ड्स एकदम आलं आणि ते मग मी लिहून ठेवलं. तर त्या नो मोरमध्ये मग गेल्या. म्हणजे दीड बारा तासामध्येच तो रिझल्ट आला. मग माझा कॉन्फिडन्स वाढला, की अरे जेव्हा हे कार्ड असं येऊ शकते, तर बाकीचे कार्ड येऊ शकतात. मग मी माझे स्वतःचे कार्ड आ- काढले, तर सगळे पैसेच पैसे आले. पेंटॅकलचे तीन कार्ड निघाले. <chuckles> तर तसे माझ्या हातात पैसे.
मग आता काय पैसेच पैसे आलेत अकाउंटमध्ये?
हो, हो.
<laughs> क्या बात.
आणि मग मी काही लोकांचे टॅरो.
बरं, आणि रेकीचा कसा अनुभव राहिला आणखी? रेकी आपण शिकलो तर रेकी पण आपलं फर्स्ट सेकंड थर्ड.
हो. तर हां, रेकी पण तेव्हा हां, हो. आणि त्याच्यामुळेच मी मानते. आता माझा काल परवाचाच एक अनुभव होता. एक आमच्याकडे रेकी करते मी, रेकीमुळं म्हणजे चालता बोलता बसमध्ये राहिली तरी पण त्या डायकेमिओ डायकेमिओ करतच राहते. आणि असे सिम्बॉल कधी टाकता येतात, कधी नाही टाकता येत. पण ते बोलत राहते मी एक जप केल्यासारखं मला मनामधून खूप खुशी वाटते. आणि जे माझी तब्येत वगैरे अ, जे असे म्हणजे मला शुगर वगैरे नाही म्हणा, पण असं थोडंफार कधी होऊ शकते. बोटाला वगैरे मुंग्या वगैरे यायच्या, बोटं वगैरे जड-जड लागायचे. तर जेव्हापासून तुम्ही ते ॲटोमेंट दिलेलं आहे, तेव्हापासून तर म्हणजे फर्स्ट टाईम तेवढं हे मला बदल नाही जाणवला. पण नंतर जे दिलेलं आहे तर त्या सेकंड टाइम मध्ये मला खूप बदल जाणवला. माझी तब्येत पण खूप चांगली राहते.
नाही, असे छान प्रॅक्टिस चालू ठेवा. हां, बिलकुल प्रॅक्टिस चालू ठेवा.
आणि हो, आणि आता रेकीला मी काही पण सांगते, ते अशी म्हणते मी, रेकी आई तू माझी आई आहे, तू माझं नेहमी संरक्षण कर. आणि त्या दिवशी ते आम्हाला एका ठिकाणी काही बिल द्यायचं होतं, नऊ दहा महिन्याचं होतं आमच्याकडं, आणि आम्ही ते रूम मध्ये काही राहत नव्हतो. मग अ, त्याचं आम्हाला सहा हजार रुपये प्रमाणे दहा महिन्याचे म्हणजे पन्नास साठ हजार रुपये येत होते. मग मी आ- आणि लाईट बिल असं, तर मग रेकी आईला म्हटलं, रेकी आई आता तूच पहा ना ह्या माणसाकडे, आई एवढे मोठे पैसे घेईल का माझ्याकडून, आता काहीतरी मायनस कर ना तू. आता त्या माणसाने माझ्याकडून इलेक्ट्रिक बिल दहा महिन्याचं घेतलंच नाही, आणि पुन्हा एक महिना त्यांनी मला सूट दिली अशी, म्हणजे दहा ते बारा हजार रुपये जसे माझे वाचले ते.
बापरे! आणि रिअली होतं बरं हे आपल्याला म्हणजे पण तुमच्यात इनोसंट हां, इनोसंटली म्हणा तुम्ही बरोबर असाल तर बिलकुल होतं.
अ, हो, विश्वास ठेवा. हो हो हो.
विश्वासाने करायचं. खूपच छान.
आणि ते माझा मुलगा म्हणे, आई आपण त्याच्या घरी कशाला जायचं, त्यालाच आपल्या घरी बोल येईल म्हणे तो, त्याला इथं बोलव.
खूपच
मी म्हटलं थांब तोच येते म्हटलं आपल्या घरी. तर अगदी तोच आमच्या घरी आला आणि ताई चालल्या का म्हणे तुम्ही. मी म्हटलं हो बाबा, तुमचा वरचा माळा आहे, मला वरचा माळा काही जमत नाही म्हटलं. आणि त्यांचे ते मुलं होते दोन, ते मला म्हणाले मॅम माझे टॅरो कार्ड पाहून द्या ना. मी म्हटलं अरे आता घाणेरड्या जाग्यामध्ये टॅरो कार्ड नाही काढत म्हटलं, म्हणजे रूम पूर्ण अस्ताव्यस्त होती, मग फोन करते मग सांगते म्हटलं.
चला खूपच छान म्हणजे तुमचे अनुभव अगदी म्हणजे आणि खरंच दुसऱ्यांसाठी म्हणजे कसं प्रेरणादायी आहेत म्हणजे ही गोष्ट, की एक म्हणजे साधा सिंपल एक हाउसवाईफ आणि म्हणजे ज्यांनी कधी म्हणजे असं मार्केटमध्ये काम केलं नाही किंवा नाही, पण तरी पण आज टॅरो कार्ड किंवा रेकीच्या याच्याने त्यांचा तो कॉन्फिडन्स आहे तो एकदम जबरदस्त आहे.
आणि हो, खूप सुंदर आहे. हा,
आणि तुमची अशीच प्रगती व्हावी ही माझी शुभकामना आहे आणि खूप खूप धन्यवाद.
thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you. दिवसेंदिवस अशीच प्रगती करत राहा, है ना?
हो हो हो, thank you ma'am.
बिलकुल, बिलकुल. धन्यवाद. Thank you.